काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या वर्षीच्या डिसेंबर आणि चालू वर्षातील फेब्रुवारी महिन्याचे वेतन त्याचबरोबर पी एफ आणि ई एस I रक्कम खात्यावर जमा न झाल्यानं नाशिक शहर प्रवासी वाहतूक सेवा देणाऱ्या सिटीलिंक बसच्या वाहकांनी पुन्हा एकदा संप पुकारलेला आहे. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संपावर आज पाचव्या दिवशी देखील तोडगा काढण्यात पालिका प्रशासनाला यश आलेलं नाहीये. दोनशे पन्नास सेवा देणाऱ्या बसेसपैकी एकशे पन्नास बसेस बंद असून केवळ शंभर बसेसवर नाशिक शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सध्याच्या घडीला सुरू आहे. तर कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपामुळे नाशिक शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था प्रचंड विस्कळीत झाली असून मासिक पास काढलेल्या विद्यार्थी आणि चाकरमान्यांचे विशेषतः मोठे हाल होत आहेत. मागील महिन्यात वाहकांना संपाच्या वेळी डिसेंबर महिन्याचे थकीत वेतन पाच मार्च रोजी देण्याचे तसेच सात ते दहा मार्चपर्यंत ई एस I खात्यावर रक्कम जमा करण्यासंदर्भात माहिती देण्याचे आश्वासन ठेकेदारांना दिलेले होते. अकरा ते चौदा मार्च या कालावधीत जानेवारी आणि फेब्रुवारीचे वेतन दिले जाईल असंही सांगण्यात आलेलं होतं. मात्र संबंधित ठेकेदारांना दिलेले आश्वासन न पाळल्यानं पुन्हा एकदा गुरुवारी म्हणजेच चौदा मार्चपासून वाहकांना संप सुरू केलेला आहे. आज सोमवारी अठरा तारखेला देखील संपावर तोडगा निघालेला नसून संबंधित ठेकेदार यांनी पुन्हा एकदा आश्वासन देत संप मागे घेण्यास सांगितलं आहे. मात्र थकीत वेतन, पी एफ आणि ई एस I रक्कम खात्यावर जमा होईपर्यंत आपण संप मागे घेणार नाही असा पवित्रा सिटीलिंक बससेवा वाहकांनी केलेला आहे. दरम्यान या संप संदर्भात लवकरात लवकर तोडगा काढण्याची अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.